नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. चला तर मग आज कोकण स्पेशल वालाचं बिरडं करूया ओलं खोबरं वापरून. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी खोबरं, लसणाच्या तीन पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, टॅमॅटो एक मीडियम साईजमधला आणि कोथिंबीर हे मिक्सरला वाटून घेणार आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते जेणेकरून वाटायला मदत व्हावी म्हणून. मिक्सरमध्ये हे सगळं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण गावठी वाल घेतलेले आहेत, हे घरचे वाल आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मस्तपैकी मोडसुद्धा आलेले आहेत आणि पाण्यात ठेवले जेणेकरून काळे नाही पडावेत म्हणून. एका साईडला मी इथे एक मोठा कांदा कापून घेते, बारीक कापून घ्यायचा आहे कांदा. कढईमध्ये तेल टाकूया. तीन चम्मच इथे मी तेल टाकलेलं आहे. तुम्ही जास्त तेलासुद्धा वापर करू शकता, पण घरचं जेवण आहे आणि हेल्दीसुद्धा हवं आपल्याला, त्यामुळे तेलाचा वापर हा आपल्याला कमीच केला पाहिजे. त्याच्यामुळे तीन चम्मच मी ते तेलाचा वापर केलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर राई जिरा फोडणीसाठी वापरायचा आहे, अर्धा अर्धा चम्मच, मीडियम साईजमधला चम्मच. त्यानंतर हिंग टाकलेला आहे. हिंग हे पचायला खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे हिंगाचा वापर केला पाहिजे. चिमूटभर हिंग आहे. कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि जो कांदा चॉप करून ठेवलेला होता एक मोठा कांदा, तो टाकून घेतलेला आहे. तेलावरती कांदा पूर्ण आपल्याला गुलाबी होईसपर्यंत मारून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाण्यासाठी, त्यासाठी ते एक झाकण ठेवते त्याच्यावरती आणि कांदा पूर्ण मऊसर होईसपर्यंत एक वाफ काढून घेऊया. इथे कांदा पूर्ण सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण याच्यामध्ये वाल टाकायचे आहेत, मोड आलेले वाल टाकून घेऊया. हळद टाकलेली आहे, पूर्ण मिक्स करून घेते मी. मस्तपैकी फोडणीमध्ये वाल टाकून घेतलेले आहेत या. एक वाफ काढूया आपण.
पाच ते सात मिनटं वाफेवर ठेवल्यानंतर मी तुम्ही बघू शकता मस्तपैकी वाफ आलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडी जागा केलेली आहे मध्यभागी आणि इथे आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते टाकून घेऊया. आणि व्यवस्थित एकदा हे वाटण वालासोबत आपल्या मारून घ्यायचं आहे तेलावरती. त्यानंतर घरचा मसाल्यांमध्ये घरगुती मसाला, हा आगरी मसाला आहे, तो दोन चम्मच, तुम्ही तुमचा तुम्ही रेग्युलर जो वापरतो तो मसाला टाकू शकता. धना पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला दोन चम्मच. मी इथे घरचा मसाला अर्धा अर्धा चम्मच मी धना पावडर आणि गरम मसाला वापरलेला आहे. हे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि वाफेवरती अजून एकदा मी पाच एक मिनटं वाफ काढून घेणार आहे. वाफ काढल्यानंतर इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. वालामध्ये शक्यतो गरम पाण्याचा वापर करावा, लवकरसुद्धा आपलं वाल होतात आणि चव पण खूप छान होते. चवीनुसार मीठ टाकूया आणि झाकण ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटांनी मस्तपैकी इथे वाल तयार झालेले आहेत आणि थोडंसं कोकम टाकलेलं आहे. आणि परत एकदा मी चेक करते, वाल व्यवस्थित शिजलेले सुद्धा आहेत. वरून कोथिंबीर टाकूया आणि वालाचं मस्तपैकी बिरडं तयार झालेलं आहे. झटपट रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि भातासोबत वालाचं बिरडं खूपच छान लागतं. तर वालाचं बिरडं घेतलेलं आहे, पापड, मिरची. चला या जेवायला. Thank you for the watching.